धुळे शहरात विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस संदर्भात कायदा सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी रूट मार्चचे आयोजन. धुळे आगामी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर धुळे शहर पोलीस स्टेशन हद्दीत कायदा व सुव्यवस्था कायम राखण्यासाठी रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. या रूट मार्चसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार भारत तिबेट सीमा पोलीस दल I T B पीचे एक प्लाटून तैनात करण्यात आले. माननीय पोलीस निरीक्षक धुळे शहर पोलीस स्टेशन आणि दुय्यम अधिकारी व अंमलदार यांच्या नेतृत्वाखाली सायंकाळी साडेपाच वाजता संतोषी माता चौक येथून रूट मार्चची सुरुवात करण्यात आली. मोगलाई भागातील देशमुखवाडा, गावळीवाडा, ड्रायव्हर गल्ली, महाले नगर आणि भीमनगर साक्री रोड या ठिकाणांवरून रूट मार्चला मार्गक्रमण झाले. रूट मार्चचा समारोप संध्याकाळी साडेसहा वाजता करण्यात आला. रूट मार्चच्या आयोजनाचा मुख्य उद्देश म्हणजे निवडणूक काळात शहरात शांतता आणि सुरक्षेची हमी देणे.